आज दिवस चौथो. आज आम्ही चाललो भेडले माडाची पानं तोडूक. भेडले माड आमच्या त्या हळदीच्या कार्यक्रमातल्यानी वगैरे वापरतात. खळ्यात जो माटव घातलेलो असता त्याच्या खांबांकही भेडले माडाची पानं लावलेली असतात. अशी हयली प्रथा असं म्हणतात. गौरव आणि माझे पप्पा पुढे गेलेले, आम्ही हा इथे थोडं टंगळमंगळ करी येत होतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे या झाडाचो प्रथेप्रमाणे काय उपयोग होता या तुमका सांगितलंय. आता या झाडाचो बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैवविविधतेनुसार ह्या कोकणात काय उपयोग हा ह्या मी सांगतोय. hornbill नावाचा एक पक्षी आहे म्हणजे धनेश. याचे चार जाती आहेत, पाईड, ग्रेट, इंडियन आणि मलबार ग्रे अशा या चार जाती आहेत. ह्या धनेश नावाच्या पक्षाचा या खाना हा. जगात ह्यो पक्षी भले दुर्मिळ असत पण कोकणात गावता, ह्यो कॉमनली बघाक गावता ह्यो पक्षी. भेडले माडाचा अजून एक उपयोग म्हणजे बाकीचे जे वन्यजीव आहेत, कीटक, काही पक्षी, ते आपल्या फळबागांवर हल्लो करण्याआधी ह्या झाडावर हल्लो करतात. म्हणजे ह्या झाडाची पानं खातात आणि निघून जातात. त्यामुळे आपल्या झाडांचा, आपल्या फळबागांचा संरक्षण होतं. आपल्या आंबा, नारळा, खोपडीची झाडं जी असतात त्यांचा याच्यामुळे संरक्षण होतं. हे आमच्या नाकिरातले, आमच्या वनराईतले आंबे आहेत. ह्या इथे पक्ष्यांचे आवाज ऐकतास, या सगळं तुमका गावाकडेच ऐकूक गावतला. मुंबई घ्या असं हे तसला ऐकूक नाही गावना.
अरे असं.
इथे भेडले माडाची फांदी आहे, आम्ही तोडून आणलो. एका इंग्लिशमधून फिश फार्म टेल असं म्हणतात. ही ती भाषा ऐकतास ना मालवणी, याच तर सौंदर्य हैला कोकणातला. या सगळ्या गुटावरून आम्ही पटकन घराकडे गेलो. त्याच्या आधी आम्ही थोडा थांबलो, थोडा खाल्लो वडापाव विडापाव आणि मग घराकडे गेलो. कोकणातली लाल परी आम्हा मुंबईकरांका एक वेगळीच छाप सोडून जाता. आज मी, माझी बायल आणि आमची उर्वी आम्ही तिघे मिळून इलो देवदर्शनाक. माझी बायल ओटी भरत होती, तिच्या पाया पडून झाल्यानंतर मग उर्वीन पाया पडल्यान. उर्वीचा पाया पडून झाला आणि गाऱ्हाण्याची येळ इली. मग आम्ही गाऱ्हाण्याक उभं राहिलो. छोटे काका आमच्या सुखासमाधानासाठी गाऱ्हाणे घाली होते आणि उर्वी त्यांच्याकडे एकदम टक लावून बघी होता.
तरी काय
या हायला पारंपरिक गाऱ्हाणा. हायला प्रत्येक गावात एक वेगवेगळ्या प्रकारची गाऱ्हाणी घातली जातात. नागेश्वर मंदिरातून बाहेर पडून आम्ही इलो आमच्या कुळाच्या मंदिरात. हे आमच्या सुर्व्यांचा कुळाचा मंदिर. हय आम्ही पाया पडलो.
आणि नागेश्वर मंदिरात बसूक गेलो. पूर्वी आजोबांवांगडा खेळी होता. दुपारच्या उन्हात त्याका कंटाळो येलो, त्यामुळे रडूक लागला. आम्ही घराकडे निघालो. यो सीन बघतास मित्रांनो, यो गोवा नाही हा, या माझा गाव हा. उर्वी जेवून वगैरे झोपली आणि दुपारची झोप काढून उठली. हय उर्वीचा खेळणा चालू होता आणि हय खाली माटव्यात आमच्या संध्याकाळची तयारी चालू होती. उर्वी घराकडे रडत होता म्हणून त्याका घेऊन मी पावनाई देवीच्या देवळात इले. हे हत पावनाई देवीच्या मंदिरातल्या गाभाऱ्यातले देव. मंदिरात आमच्या दोघांचो खेळण्याचा कार्यक्रम चालू होतो. उर्वीचा खेळणा झाला आणि आम्ही घराकडे गेलो. घराकडे सगळी हळदीची तयारी चालू होती आणि याच्या पुढं सगळा कार्यक्रम हळदीचो.